इसके लिए तो तेरे को सल्यूट.
मित्रांनो, मग जायचं का परीक्षितकडे प्रश्न विचारायला? स्वतःला तसं खूप शाणा समजतो. बघू आपण विचारलेल्या प्रश्नांची त्याला उत्तरं येतात का. परी, मला एक सांग की जर बीन्सची भाजी मुलग्याने खाल्ली तर त्या मुलाला काय बोलणार?
Mister Bean.
थोडा स्मार्ट आहे यार हा. ठीक आहे, दुसरा प्रश्न हा नाही येणार. तसा हा पहिल्यापेक्षा सोपा आहे, पण ठीक आहे, विचारून बघू. पहिलावाला ह्याचा मे बी गेस पण असू शकतो. मला एक सांग, भाज्यांचा पेरेंट्स कोण आहे? भाज्यांचा पेरेंट कोण आहे? सॉरी, सगळ्या भाज्यांचा पेरेंट कोण आहे?
पनीर.
ए पनीर, पनीरला पहिली गोष्ट भाजी कन्सिडर करू नका. पनीर एक ना लक्झुरियस आयटम आहे, त्याला ना शोकेजमध्ये ठेवा. पनीर सगळ्यांच्या बसची बात नाही आहे भाऊ.
मेथी असेल मग.
ए मेथी या, सांग लवकर सांग.
भेंडी.
तू भेंडी.
तुझा बाप भेंडी.
सांग लवकर.
भेंडी चोर.
अरे
तूच सांग, पास.
पालक.
सल्यूट तुला, सल्यूट.
अजून एक, अजून एक.
ह्यासाठी सल्यूट तुला.
चूप चूप चूप. अजून एक, अजून एक. सगळ्यात मंद भाजी कोणती आहे? मंद म्हणजे लिटरली मंद. तसं सगळ्या पालेभाज्या मंद आहेत, पण तरी पण.
ती लिफी व्हेजिटेबल आहे.
ए बस कर यार, प्रश्न विचार नको.
अरे बोल ना, Leafy vegetable.
मला काय प्रश्न विचारतोय? Yes, leafy vegetable.
म म म कुठली असू शकते?
दोन आहेत तशा, दोन.
वांग, बटाटा.
बैंगन की बाता ना करो तू, बटाटा. दोन दोन आहेत, दोन आहेत. सेमच जातीच्या दोन भाज्या आहेत ज्या मंद आहेत, अतिशय मंद आहेत. सांगू सांगू?
हम्म.
माठ आणि लाल माठ.
मावशीची गाणी.
तू माठ बाई, तू माठ. डोकं पिकवून ठेवलंय माझं. माठ साली, हट.